नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मँगो ज्यूसची रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण घरच्या घरी अगदी 5 मिनिटात mango juice कसा बनवायचा ते बघणार आहोत. मँगोचा सीझन चालू आहे तर आपण हा mango juice नक्कीच बनवून पिला पाहिजे. तसेच मुलांनाही खूपच आवडतो, त्यामुळे तुम्ही अगदी 5 मिनिटात हा mango juice बनवू शकता आणि मँगोचा आनंद घेऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. बघा, आपला mango juice हा किती छान असा तयार झालेला आहे. अगदी घट्टसर आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे, बघूनच प्यावासा वाटत आहे. चला तर मग आपण ज्यूस कसा बनवायचा बघून घेऊ. त्यासाठी मी 2 केसर मँगो घेतलेले आहे. केसर आंबा हा रंगही खूप छान येतो आणि खायलाही खूप गोड असतो, त्यामुळे ज्यूससाठी तुम्ही केसर आंब्याचाच वापर करा. आंबा हा मी 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, जेणेकरून त्यातली सर्व उष्णताही निघून जाईल. आता आपल्याला आंब्याचे वरचे साल हे काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने साल काढून घेतल्याने आपल्याला ज्यूस बनवायला जास्त टाइम लागत नाही. बघा, दोन्ही आंब्याचे साल काढून हे झालेले आहेत. आता आपल्याला याचा गर हा चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. अगदी पटकन तयार होतो, जास्त वेळही लागत नाही आणि यामध्ये आपण पाण्याचा वापर बिलकुलच करणार नाही, त्यामुळे हा ज्यूस प्यायलाही खूप टेस्टी लागतो. पाण्याने ज्यूस हा काळा पडत असतो, त्यामुळे आपण या ठिकाणी पाणी हे वापरणार नाही. त्यानंतर आपण मिक्सरला हे गर फिरवून घेणार आहोत. साखर टाकायची आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी दूध घातलेलं आहे. दूध हे मी अर्धा कप घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा किती घट्टसर असा आपला ज्यूस हा तयार झालेला आहे. रंगही खूप सुरेख आलेला आहे. मस्त असा आपला mango juice तयार झालेला आहे. तो आता आपण एका काचेच्या ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे आंब्याचे काप हे कट करून घालणार आहोत, त्यामुळे mango juice प्यायलाही खूप छान लागतो आणि आंब्याचे काप तोंडात आल्यावरही टेस्टही खूप छान येते. त्यानंतर या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. या ठिकाणी तुम्ही चेरी घालू शकतात.
बघा, आपला ज्यूस हा तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटात घरच्या घरी तुम्ही बाहेर जसा ज्यूस मिळतो तसा तुम्ही बनवू शकता आणि मुलांना देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.